नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा कापूस भावाचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी पाहू, त्यानंतर कापूस भावाचा आढावा घेऊ. खानदेशात कापूस लागवडीत घट शक्य, जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक लागवडीची शक्यता. खानदेशात सलग दुसऱ्या वर्षी कापूस लागवडीत घट होणार आहे. एकूण लागवड आठ लाख तीस हजार हेक्टरवर होईल असा अंदाज आहे. यात जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक साडेपाच लाख हेक्टर कापूस पीक राहण्याची शक्यता आहे. आता कापूस भावाचा थोडक्यात आढावा घेऊ. वरोरा खांबाडा येथे आज कापसाची आवक आलेली आहे पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, तर तिथे किमान दर भेटलाय पाच हजार पाचशे व कमाल दर सात हजार चारशे तीस, तसेच सर्वसाधारण दर सात हजार इतका मिळाला आहे. तसेच बाजार समिती उमरेड येथे आज कापसाची आवक तीनशे चोवीस क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार सातशे व कमाल दर सात हजार तीनशे वीस, तसेच सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती वरोरा येथे आज कापसाची आवक एक हजार पाचशे साठ क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार पाचशे व कमाल दर सात हजार चारशे पन्नास, तसेच सर्वसाधारण दर सात हजार इतका मिळत आहे. तसेच बाजार समिती काटोल येथे आज कापसाची आवक वीस क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार नऊशे व कमाल दर सात हजार शंभर, तसेच सर्वसाधारण दर सात हजार इतका मिळत आहे.